CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
सावळज येथे युवकाच्या खुनाचा छडा लावण्यात तासगाव पोलिसांना यश आले. प्रेमसंबंधातील अडथळा दूर करण्याच्या उद्दिष्टानं खून केल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी सावळज इथले संतोष पाटील, हनुमंत वांढरे या दोघा तरुणांना अटक करण्यात आली आहे. ही माहिती पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिली आहे. भारत उर्फ संतोष पाटील, राहणार सुतारकी मळा, सावळज असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या खुनाची फिर्याद त्याच्या आईनं तासगाव पोलिसात दिली आहे. भारत यानं भावकीतील अक्षदा नावाच्या मुलीशी प्रेमविवाह केला होता. त्याचा 7 फेब्रुवारी रोजी भारत याचा हत्याराने खून केल्याचा संशय व्यक्त आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ आणि पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्र गतीने फिरवून या खुनाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. पाहुयात पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांची ही प्रतिक्रिया.
नमस्कार. तासगाव पोलीस ठाणे हद्दीमधील सावळज गावामध्ये दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी रात्र 21:45 वाजेच्या सुमारास इसम नामे भारत उर्फ संतोष संजय पाटील याचा तो गावातून घराकडे जात असताना रस्त्यामध्ये त्याला डोक्यामध्ये गंभीर मारहाण करून खून करण्यात आला होता. सदरबाबत मैताची आईने मैताचा भावकीतील मुलीशी झालेल्या प्रेमविवाहातून त्या मयत मुली मैताच्या पत्नीच्या भावांनी व त्याचा खून केला अशी पोलीस ठाण्यास तक्रार दिलेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, माननीय DYSP Shri Sachin Thorbole साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर खुनाच्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. सदर खुनाच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखा सांगली तसेच पोलीस स्टेशन तासगावकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेनं कसोशीने तपास करून सदरचा खून हा आरोपी नामे बाळासाहेब संजय पाटील व हनुमंत सदाशिव वांढरे, राहणार सावळज या दोघांनी केला असल्याचे तांत्रिक तपासावरून व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीच्या माध्यमातून निष्पन्न केले. यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसोशीने तपास केला असता सदर आरोपींनी मयत याचा खून केल्याचे कबूल केले आहे. यातील आरोपी बाळासाहेब संजय पाटील याचे व मयत भारत उर्फ संतोष संजय पाटील या दोघांचे एकाच महिलेशी असलेले प्रेमसंबंधात मयत हा अडसर सरत असल्याने त्याला प्रेमसंबंधातून त्याचा अडसर दूर करण्याच्या उद्देशाने आरोपींनी त्याला रस्त्यामध्ये पेट्रोल मागण्याच्या बहाण्याने थांबवले व तो पेट्रोल काढून देत असताना त्याच्या डोक्यामध्ये वार करून त्याचा खून केला असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटकेची प्रक्रिया सुरू आहे. आरोपीकडे अधिक तपास करून सदर गुन्ह्यामध्ये अन्य काही आरोपींचा सहभाग आहे का याबद्दल, तसेच अन्य कोणत्या हेतून खून करण्यात आलेला आहे का याबद्दल कसोशीने तपास करण्यात येत आहे. धन्यवाद.